माझे नाव मीनाक्षी आहे. बंगालमधील महिला शारीरिक संबंध ठेवण्यापूर्वी त्यांच्या नाभीवर लसणाचा रस का लावतात? ती खूप सुंदर सकाळ होती. मी माझ्या मामीसोबत नाश्ता बनवण्यात व्यस्त होते. माझ्यासमोर माझ्या मामीचा लहान भाऊ रिहान बसला होता. त्याची नजर माझ्यावर खिळली होती आणि हेच लुक्स मला आनंदी करत होते. मला रिहान आवडत होता, म्हणून मामीचा भाऊ इकडे येत राहायचा आणि तोही मला खूप पसंत करत होता. मी सतरा वर्षांची होते, पण मी लहान वयातच रिहानच्या प्रेमात पडले आणि माझ्यासाठी त्याच्याही अशाच भावना होत्या. पण मला कल्पना नव्हती की आजचा सूर्य माझ्या आयुष्यात अंधार आणणार आहे. आजच्या नंतर माझे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. मामीचा भाऊ इथे दोन दिवसांसाठी आला होता. रिहान नाश्ता करून तो कामावर निघून गेला आणि मी मामीबरोबर घरची कामे करण्यात व्यस्त होते. माझी आई आणि माझे वडील माझ्या लहानपणीच वारले होते. ते मला या जगातून सोडून गेले होते आणि मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते. मामी माझ्या आईची जागा घेऊ शकल्या नाहीत, पण तरीही त्यांनी मला आदराचे छप्पर दिले होते. काम करताना मला वेळच कळली नाही आणि मामी आराम करायला तिच्या खोलीत गेली आणि मला स्वयंपाकघर साफ करायला सोडलं होतं. काही वेळातच मला दार वाजवण्याचा आवाज आला. मी दारापाशी गेले तितक्यात दारात एक विचित्र उंच माणूस उभा होता, ज्याच्या डोळ्यात असे टोचणे होते की त्याला पाहून मी पटकन माझे कपडे जुळवले. मी खूप सुंदर होते आणि कधीकधी हे मला खूप त्रास देत असे. मी कुठेही गेले तरी मुलं माझ्यावर बारकाईने लक्ष ठेवायची, म्हणूनच मी बहुतेक घरीच राहायचे. मी बाहेर गेल्यावर चेहरा लपवायचा प्रयत्न करायची आणि यावेळी मी माझे सौंदर्य लपवण्याचा प्रयत्न करू लागले. तो माणूस मला मामीबद्दल विचारत होता. मला दरवाजा बंद करायचा होता, जेणेकरून मी आत जाऊन मामीला बोलावू शकेन. पण त्या माणसाने दारावर हात ठेवला आणि म्हणाला की दार बंद करण्याची गरज नाही, मी तुझ्यासाठी अनोळखी नाही आणि जा तुझ्या मामीला बोलव. त्याने जे सांगितले ते मला खूप विचित्र वाटले. मी या माणसाला इथे पहिल्यांदाच पाहत होते आणि तो म्हणत होता की तो माझ्यासाठी अनोळखी नाही. दार उघडे ठेवून आत जाणे मला खूप अवघड जात होते, पण ही माझी मजबुरी होती. म्हणूनच मी लगेच आत पळत गेले आणि मामीला सांगितले की एक माणूस दारात उभा आहे. मामीच्या चेहऱ्याचा रंग बदलला होता. ती म्हणू लागली की तुला दारात येण्याची गरज नाही, तू किचनचे कामं संपव. तिचे बोलणे ऐकून मी किचनमध्ये गेले आणि मामी दारात गेली होती आणि मग मला मामीचा आवाज ऐकू येऊ लागला होता. ती त्या माणसाशी काय बोलत होती हे मला समजू शकले नाही, पण खूप शांतपणे आणि गुपचूप चर्चा होत होती असे काहीतरी नक्कीच होते. मी विचार करत होते की मामी या माणसाशी काय बोलत आहेत आणि इथे फक्त मामीशी बोलायला आलेला हा कोण आहे. काही वेळाने मामी माझ्याकडे आली आणि म्हणाली की तू तुझ्या मामाला किंवा माझा भाऊ रिहानला या माणसाबद्दल काही सांगण्याची गरज नाही. मामीचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले. मामा रोज पहाटे दुसऱ्या शहरात कामावर जायचे आणि रात्रीच घरी परतायचे, पण तो दिवसातून अनेक वेळा मामीला फोन करून तिच्याशी बोलत होते. मामा मामींना स्वतःची मुले नव्हती, त्यामुळे मामा मला स्वतःच्या मुलीप्रमाणे मानत होते. मामांनी माझी खूप काळजी घेतली होती, म्हणूनच मामींनी मला सांगितले होते की मामाला काहीही सांगायचे नाही. पण मनात उत्सुकता निर्माण झाली होती की हा माणूस कोण, ज्याच्याबद्दल मामी सगळ्यांपासून लपवू इच्छिते. मला तर तो बदमाश माणूस भासत होता, पण माझ्या मामीचा त्याच्याशी काय संबंध होता? मामीचे बोलणे ऐकून आत्तापर्यंत मी माझ्या जिभेला कुलूप लावून ठेवले होते.
ना मी रिहानला याबद्दल काही बोलले ना मामांना काही बोलले. मी विचार केला होता की आज नाही तर उद्या सर्वांना हे कळेल, कारण काहीही जास्त काळ लपवता येत नाही यावर माझा विश्वास होता. आणि मग आज रात्री रिहान माझ्या रूममध्ये आला आणि म्हणाला की लवकरच मी माझ्या बहिणीशी तुझ्या आणि माझ्या नात्याबद्दल बोलेन. आपले लग्न लवकर व्हावे अशी माझी इच्छा आहे. रिहानचे बोलणे ऐकून मला हसू आले, कारण मी फक्त सतरा वर्षांची होते आणि तो नुकताच तेवीस वर्षांचा झाला होता. आणि मग त्याच्याकडे कायमस्वरूपी नोकरी देखील नव्हती. त्याने फक्त थोडे पैसे कमावले होते. मग तो मला त्याच्या घरात कसा ठेवणार? आम्ही इतक्या लवकर लग्न करणार आहोत हे शक्य नव्हते. पण रिहान म्हणाला की अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे तो माझ्याशी लवकर लग्न करू इच्छितो आणि तो रोज स्वतःसाठी चांगली नोकरी शोधत असतो आणि मग तो मला नोकरीसाठी दुसऱ्या शहरात घेऊन जाईल आणि तिथे शिफ्ट होईल. यावर मी आक्षेप कसा घेऊ शकते? मी त्याला म्हणाले की जर मामी सहमत असेल तर माझा काही आक्षेप नाही. हे ऐकून रिहानला खूप आनंद झाला आणि त्याने आनंदाने माझा हात हातात घेतला. त्याचा असा स्पर्श झाल्याने मला खूप लाज वाटत होती. तो दिवस शांततेत गेला आणि काही दिवसांनी तो माणूस पुन्हा आमच्या घरी आला. तो माणूस आज दारातून थेट घरात आला होता. यावेळी मामीने त्याला तिच्या घरात बसवले होते. मी स्वयंपाकघरात उपस्थित होते तेव्हा अचानक मामी देखील स्वयंपाकघरात आल्या. तिने लसूण उचलला आणि मला सांगू लागली की तुला माझ्या खोलीत येण्याची गरज नाही जोपर्यंत मी स्वतः तुला आवाज देणार नाही. मी मामीच्या हातात धरलेल्या लसूणाकडे मोठ्या आश्चर्याने पाहत होते आणि ती शांतपणे तिच्या खोलीत परत गेली आणि मला खोलीचा दरवाजा बंद झाल्याचे ऐकू आले. तासभर असाच गेला आणि सगळीकडे शांतता पसरली. काही वेळाने मामीने मला आवाज दिला आणि मला थंड पाणी आणायला सांगितले. दोन ग्लास थंड पाण्याचे ग्लास घेऊन मी मामीच्या खोलीच्या दारात पोहोचताच दोघेही एकमेकांशी काहीतरी बोलत होते आणि बोलत असताना मला पाहून ते गप्प झाले. माझी नजर आपोआप मामीकडे थांबली, कारण तिच्या प्रकृतीत बदल होताना दिसत होता. तिचे केस आधी चांगले बांधलेले होते, पण आता तर तिचे केस विस्कटलेले होते आणि कपडेही विचित्र अवस्थेत होते. मी मामीची अधिक काळजीपूर्वक तपासणी करण्यापूर्वी तो माणूस मामीला म्हणू लागला की ही तुमची मुलगी आहे. ती खूप सुंदर आणि तरुण आहे. तू तिच्या लग्नाचा विचार का करत नाहीस? तिच्यासाठी तर तुला सहज नाते मिळू शकेल. आता ती मोठी होत आहे, याचा विचार सुरू करा. या माणसाचे बोलणे ऐकून मला लाज वाटली. तो माझ्यासाठी अनोळखी होता. मामीशी इतकं मोकळेपणाने बोलणारा तो कोण होता हे मला माहीत नाही. आणि मग मामी पण हसली आणि त्याला म्हणाली की हो, आता मला तिचे लग्न करायचे आहे. ही माझी जबाबदारी आहे. मी आता म्हातारी होत आहे, पण ती आता तरुण झाली आहे. लाजेमुळे मी लगेच तिथून निघाले आणि परत आले. त्या अनोळखी माणसासमोर मामी ज्या प्रकारे माझ्या तरुणपणाबद्दल बोलत होती, मला याचं खूप वाईट वाटत होतं. आणि मी गेल्यावर त्यांच्यात पुन्हा संवाद सुरू झाला. काही वेळाने तो माणूस परत गेला. तेव्हा मामींनी मला पुन्हा समजावले की रिहान आणि माझ्या मामांना याबद्दल काहीही सांगू नको. पण त्या क्षणी रिहान अचानक घरी आला हा योगायोग होता. प्रकृती अस्वास्थ्यामुळे तो घरी जाण्याऐवजी येथे आला होता. तो माणूस घरातून निघताना पाहून तो लगेच माझ्याकडे आला आणि मला विचारू लागला की हा माणूस कोण आहे आणि तो इथे का आला होता. मी नकारात डोके हलवले आणि म्हणाले की मला काहीच माहीत नाही. हा माणूस मामीला भेटायला आला होता.
रिहान तिला भेटायला थेट मामीच्या खोलीत गेला आणि मग मला कळत नाही की अचानक असे काय झाले की दोघेही जोरजोरात किंचाळू लागले. मामी रिहानला वाईट साईट म्हणत होते. रिहान मामीला खूप उलटसुलट उत्तर देत होता. त्यांच्यात काय चाललंय ते कळत नव्हतं. मला याबाबत काहीच माहिती नव्हते, पण हे प्रकरण खूप मोठं आहे आणि कदाचित त्या अनोळखी माणसाशी संबंधित असेल अशी कल्पना नक्कीच आली होती. खूप वेळाने जेव्हा रिहान खोलीतून बाहेर आल्यावर त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्याने थेट स्टोअर रूममध्ये जाऊन ती रूम बंद केली. त्याची तब्येत ठीक नव्हती, म्हणूनच तो आज आमच्या घरी राहणार होता. त्यानंतर मामीही तिच्या खोलीतून बाहेर आल्या नाहीत. रात्रीच्या जेवणाच्या वेळी मी मामीला हाक मारली. मी बोलवायला गेले तर मामी खूप रागावल्या होत्या आणि म्हणाल्या की तू जाऊन जेवून झोप. मी त्यांच्या माझ्यासोबतच्या वागण्याने खूप नाराज झाले होते. रिहानने काय गोंधळ घातला होता माहीत नाही. कशाचा राग माझ्यावर बाहेर येत होता. मला पण मामीला विचारायचे होते की काय झाले आहे. मग तिने म्हणाले की हे सर्व तुझ्यामुळे झाले आहे, त्यामुळे जास्त भोळे होण्याची गरज नाही आहे. इथून निघून जा, मला तुझा चेहरा दाखवू नकोस. मी रडत रडत त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि सतत रडत होते. आज मोठ्या अस्वस्थतेने आईबाबांची आठवण येत होती. मी माझ्या छोट्याशा खोलीत पलंगावर पडले तेव्हा माझ्या मनात एकच गोष्ट येत होती की रिहानने त्यांच्या बहिणीशी काय अज्ञात मुद्द्यावरून भांडण केले होते. त्या अनोळखी माणसामुळे त्यांचं आणि मामीचं भांडण झालं का? स्टोअर रूमचा दरवाजा आतून बंद होता, अन्यथा मी नक्कीच जाऊन त्याला विचारले असते. रिहान जेव्हा कधी आमच्या घरी यायचा तेव्हा तो स्टोअर रूममध्येच राहायचा, कारण आमचे घर छोटे होते आणि दोनच खोल्या होत्या. एका खोलीत मामा मामी राहत होते आणि दुसऱ्या खोलीत मी, आणि एक छोटीशी स्टोअर रूम होती जिथे रिहान कधी कधी राहायचा. मी सकाळची वाट पाहत होते. सकाळी मला एकतर मामीकडून हे शोधून काढायचे होते किंवा रिहानला विचारायचे होते. पण दुसऱ्या दिवशी सकाळी आणखी विचित्र घडले. जेव्हा मला जाग आली तेव्हा रिहान घरातून निघून गेला होता आणि मामीसुद्धा गुपचूप घरची कामे करत होती. तो माझ्याशी बोलला नाही आणि तिचं वागणं बघून मी पण तिला काही विचारू शकत नव्हते. सकाळी उठल्याबरोबर माझे पहिले काम साफसफाईचे होते, म्हणूनच मी साफसफाईमध्ये व्यस्त झाले आणि मामीची खोली साफ करताना मला तिथे लसणाचा एक तुकडा पडलेला दिसला, जो मामी किचनमधून तिच्या खोलीत घेऊन गेली होती. असा विचार मी करत होते की मामीने लसूण का आणला? शेवटी त्या अज्ञात माणसाचा या लसणाशी काय संबंध? किंवा मामींनी तो लसूण वापरला होता का? कारण तो खूप दाबलेला दिसत होता. त्याला खाल्ले गेले नव्हते. त्याची सालही निघून गेली होती. त्याचा रस काढल्यासारखा वाटत होता. साफसफाई करताना मी ते फेकून दिले होते आणि साफसफाईत व्यस्त झाले. मग संध्याकाळी मामी मला सांगू लागली की चल काही वस्तू घेण्यासाठी आपण बाजारात जाऊया. कधी कधी असं व्हायचं की मामी मला तिच्यासोबत बाजारात घेऊन जायची, म्हणूनच मला माझा दुपट्टा घेऊन मी तिच्यासोबत निघाले. पण मामी मला कुठे घेऊन जात आहे हे मला थोडेच कळेल. मामीने रिक्षाची व्यवस्था केली आणि आम्ही रिक्षात बसलो आणि निघालो. पण रिक्षावाल्यानं बाजार ओलांडल्यावर मला आश्चर्य वाटलं. मी मामीला विचारले की आपण कुठे जात आहोत? मागे बाजार होता. ती म्हणू लागली की तिला इतर गोष्टी खरेदी करायच्या आहेत म्हणून बाजारात जातोय. तिचं वागणं मला पूर्वीपेक्षा चांगलं वाटत होतं आणि खूप वेळाने आम्ही एका विचित्र बाजारात पोहोचलो. इथे गर्दी होती, पण लोक खूप विचित्र वाटत होते. आम्ही रिक्षातून खाली उतरल्यावर मामीने दुकानाऐवजी तिला मार्केटच्या मागे असलेल्या घरात नेले. एका वयस्कर बाईने दार उघडले आणि मामीकडे बघून हसायला लागली.
मामी म्हणाली, हिला सोबत ठेव, मला मालाची योग्य किंमत मिळवून येते. मी त्रासाने मामीकडे पाहिले. मला सोबत नेण्याऐवजी ती मला इथे का सोडत आहे? मामीने माझा चेहरा बघितला तेव्हा ती म्हणाली, काळजी करू नको, ती पण तुझी मामी आहे. तू कसलीही काळजी न करता इथे बस. थोड्याच वेळात मी परत येईन. मग मामी मला सोडून तिथून निघून गेली. त्या बाईंनी मला आत नेले आणि दरवाजा बंद केला आणि मग ती मला आत घेऊन जाऊ लागली. माझे डोळे विस्फारले, कारण त्या दरवाजाच्या मागे वेगळीच जागा होती, ज्यामध्ये अनेक छोट्या खोल्या होत्या आणि एक विचित्र वास येत होता. काही पावले चालल्यावर लक्षात आले की मी सामान्य ठिकाणी नाही, ही जागा वेगळीच आहे. लहान कपडे घातलेल्या मुली दाराजवळ उभ्या होत्या, ज्या माझ्याकडे बघून हसत होत्या. त्यांचे कपडे आणि चेहऱ्यावरचा मेकअप मला वेगळंच सत्य सांगत होता. चालताना मी थांबले तेव्हा एक बाई वळून माझ्याकडे पाहू लागली, पण मी तिला सांगितले की मला परत जायचे आहे, मला आत जायचे नाही. माझे म्हणणे ऐकून ती बाई जोरात हसली आणि म्हणाली, या दरवाजातून आत यायला मार्ग आहे, पण बाहेर जायला रस्ता नाही. तुझी मामी तुझ्यापासून मुक्त झाली आहे आणि इथून निघून गेली आहे. आता ना ती परत येणार ना तुला इथून कधीच जाता येणार. हे माझे जग आहे, येथे माझे राज्य चालते. तू सुद्धा एक स्त्री आहेस, त्यामुळे तुला इथेच राहून माझी आज्ञा पाळावी लागेल. तिचे बोलणे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. तिने माझा हात धरला. मी माझा हात तिच्या हातातून घट्ट सोडला आणि मी म्हणाले, मी कोणत्याही किमतीत इथे राहणार नाही आणि माझी मामी काही वेळाने येणार आहे. मी बाहेर जाण्यासाठी वळताच तिने माझा कुर्ता मागून धरला आणि जोराने ओढला. त्यामुळे माझा कुर्ता फाटला. मग तिने माझ्या चेहऱ्यावर प्रहार केला आणि मी जमिनीवर पडले. माझ्या तोंडातून रक्त निघू लागले. ती बाई माझ्या जवळ बसली आणि म्हणाली की तुझ्या मामीने तुला इथे विकले आहे आणि आता तू माझी विकत घेतलेली गुलाम आहेस. मी तुझ्यासाठी मोठी किंमत मोजली आहे. आता जा आणि तयार हो. रात्री ग्राहक येतील आणि तुलाही इथे रांगेत उभे राहावे लागेल. मग तिने एका महिलेला बोलवून मला तिच्या स्वाधीन केले. त्यावेळी मी थक्क झाले. मी काय करत होते ते मला समजत नव्हते. मी आणखी काय करू? माझी मामी माझ्या आईसारखी होती. मी गेली चार वर्ष माझ्या मामीकडे राहत होते. ती माझा इतका छळ कसा करू शकते? मला इच्छा असूनही त्या बाईवर विश्वास बसत नव्हता. काही वेळाने माझे डोळे उघडतील आणि सर्व काही ठीक होईल आणि हे भयंकर स्वप्न असल्यासारखे वाटत होते. पण हे स्वप्न नसून आयुष्यातील कटू वास्तव आहे, हे माझे दुर्दैव. दुसरी बाई मला एका अंधाऱ्या खोलीत घेऊन गेली. तिने सुगंधित पाणी तयार केले आणि मला त्यात आंघोळ घातली. माझ्या ओरडण्याचा आणि रडण्याचा त्या बाईवर काहीही परिणाम होत नव्हता. ती म्हणाली की तुझ्यासारख्या मुली रोज इथे येतात, एक दोन दिवस रडतात आणि मग सुखाने झोपतात. त्यांना कळते की आताच हे त्यांचे जीवन आहे, त्यामुळे तूही हे जीवन आनंदाने स्वीकार कर. काहीही असो, हे आपले जीवन आहे, म्हणून हे कार्य आनंदाने कर. अन्यथा सायरा बानो तुला तेच करायला भाग पाडतील आणि तुला आणखी त्रास होईल. तिचे बोलणे ऐकून माझ्या अंगातून विद्युत प्रवाह चालू झाला. मी सतरा वर्षांची होते आणि तिला मला या सापळ्यात अडकवायचे होते. तिने मला त्या खोलीकडे ओढले जिथून मला ओरडण्याचे आवाज येत होते. ती म्हणू लागली, बघ, ही मुलगी सायरा बानोचे ऐकत नव्हती, म्हणूनच तिला इथे कोंडून ठेवले आहे. या गरीब मुलीला काही खायला प्यायला दिले जात नाही.
तूही माझे ऐक. जर तू सहमत नसशील तर तुलाही काही खायला किंवा प्यायला दिले जाणार नाही. त्यामुळे तुझीही स्थिती तशीच असेल. तिच्या बळजबरीने मी सुगंधित पाण्याने अंघोळ केली आणि मग तिने मला नववधूसारखी तयारी सुरू केली. पण काही वेळाने पूर्वीची सायरा बानू नावाची महिला परत आली. तिने माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत पाहिले आणि म्हणाली, तू खरंच खूप सुंदर आहेस आणि ही अद्भुत गोष्ट आहे. तुझी खूप चांगली किंमत मिळेल. मी तुझ्या मामीलाही खूप पैसे दिले आहेत. ते सगळे पैसे मी तुझे शरीर विकून वसूल करीन. सायरा बानो अश्लीलपणे हसल्या आणि तिचे सुपारीचे डागलेले दात दिसत होते. हा सीन मी अनेकदा चित्रपटांमध्ये पाहिला होता, पण माझ्या आयुष्यात अशी वेळ कधी येईल असे मला वाटले नव्हते. आजही माझ्या डोळ्यातून अश्रू सतत वाहत होते. मी त्या बाईला विचारले की मामी मला इथे का सोडून गेली? ती जोरात हसली आणि म्हणाली, आम्हाला हे का कळेल? आम्ही फक्त वस्तू खरेदी करतो. आमच्याकडे माल का आणला जातो हे आम्हाला माहीत नाही. ती दुसरी स्त्री, जिचे नाव होते बेगमजान, सायरा बानूला सांगू लागली की ती अजून लहान आहे आणि तिला आपल्या कामाबद्दल काहीच माहिती नाही. ती ग्राहकांच्या हाती न देता आधी मेळाव्यात नाचण्यासाठी वापरली पाहिजे. जेव्हा काही अर्थ प्राप्त होईल तेव्हा तिला चांगल्या आणि महागड्या क्लायंटला सादर करा, जेणेकरून योग्य रक्कम वसूल करता येईल. सायरा बानूला त्या बाईचे म्हणणे समजले आणि ती म्हणाली की ठीक आहे. तिला नृत्य आणि गाण्याची तयारी करण्याचा आदेश देऊन ती स्वतः खोलीतून बाहेर आली. बेगमजान माझ्याकडे पाहत म्हणाल्या, मी तुला काही दिवस वाचवले आहे, पण लक्षात ठेव, लवकरच किंवा नंतर तुला ग्राहकाकडे जावे लागेल, कारण हे तुझे काम आहे. जेव्हा मी इथे आले तेव्हा मी फक्त पंधरा वर्षांची होते. मला तर माझ्या खऱ्या आईने इथे विकले होते, कारण तिला फक्त पैशांची काळजी होती. तिने आपल्या मुलीवर कधीही प्रेम केले नाही. तिने मुलींना ओझे मानले, म्हणूनच तिने मला इथे विकले. तेव्हापासून आजपर्यंत मी रोज कोणत्या ना कोणत्या ग्राहकासोबत असते, कारण आता हेच माझे आयुष्य आहे. मी इथून निसटण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण इथून बाहेर जाण्यासाठी एकच दरवाजा आहे, ज्यावर सायरा बानो स्वतः आपल्या नोकरांसह पहारा देतात. म्हणूनच इथून पळून जाण्याचा विचार कधीही करू नको, नाहीतर सायरा बानो तुझी अशी स्थिती निर्माण करतील की तुला आयुष्यभर आठवेल. बेगमजान खूप छान आणि खूप प्रेमळ स्त्री होती. मला तिची बोलण्याची पद्धत आवडली, नाहीतर इथली एकही बाई नीट बोलत नसे. ती मला फक्त प्रेमाने समजावत नव्हती, तर मला नृत्य शिकवू लागली. मी सतत रडत राहिली. मला माझ्या नशिबाबद्दल खूप पश्चाताप होत होता की माझ्यासोबत दुसरे कोणी नाही, तर माझी स्वतःची मामी मला इथे सोडून गेली आहे. आणि मग काही दिवस असेच गेले. आता रडल्यामुळे माझ्या डोळ्यातील अश्रू सुकले होते. मी माझे मन समजून घेतले आणि विचार केला की जास्त रडण्यात काही फायदा नाही. मला खात्री होती की आता माझी मामी मला घ्यायला कधीच येणार नाही. माहीत नाही तिने माझ्याकडून कशाचा बदला घेतला होता. रिहान तिला काय म्हणाला होता की दुसऱ्याच दिवशी ती मला या जगात सोडून गेली. मामीने माझ्यासोबत हे सर्व का केले याचे उत्तर जाणून घ्यायचे होते. मात्र सध्या या प्रश्नांची उत्तरे देणारे कोणीच नव्हते. बेगमजान यांनी मला या संमेलनाचे नियम शिकवले आणि महिनाभर नृत्य कसे करावे हे देखील शिकवले. आणि मग मलाही या मेळाव्याचा एक भाग बनवलं जाऊ लागलं, जिथे नशेत माणसं आमच्यासमोर बसायची आणि विचित्र कपड्यांमध्ये आमचा डान्स त्यांच्यासमोर सादर करावा लागत होता.
मोठ्या मुली नाचण्यात पारंगत झाल्या होत्या. ते हे काम अगदी सहज करत असत, पण हे काम माझ्यासाठी खूप अवघड होते. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात रिहानशिवाय कोणालाही पाहिले नव्हते. तसेच मी कधी घराच्या चार भिंतीच्या बाहेर एकटीही गेली नव्हती. इथल्या इतक्या प्रसिद्ध लोकांसमोर माझं आकर्षण मांडणं माझ्यासाठी खूप अवघड होतं. पण जिथे जिथे माझी पावले थांबायची तिथे सायरा बानू हातात चाकू फिरवायची आणि पाठीवर मारायची. आणि सगळ्यांना याची कल्पना नव्हती. दोन चार दिवसच असे झाले होते की आता हेच माझे जग आहे हे मला समजले होते. आणि सायना बानू लक्ष्मीबाईच्या तालावर इथे नाचणं ही माझी मजबुरी आहे. कारण ज्या दिवशी मी नीट डान्स केला नाही त्या दिवशी माझे खाणेपिणे बंद केले जायचे आणि मग मला दिवसभर भूक आणि तहान लागायची. त्यामुळे मीही नृत्यात समान सहभाग घेऊ लागले. आणि मग असाच आणखी एक महिना निघून गेला होता जेव्हा एक श्रीमंत माणूस वेश्यागृहात आला. तो पहिली व्यक्ती होती ज्याने मला विकत घेतले. त्याला मला एका रात्रीसाठी पन्नास हजाराच्या किमतीत विकत घ्यायचे होते आणि ती खूप मोठी रक्कम होती. सायरा बानोने लगेच होकार दिला. तिने त्या माणसाकडून पन्नास हजार रुपये घेतले आणि त्याला एका छोट्या खोलीत पाठवले आणि बेगम जान यांना सांगितले की मला तयार करा आणि मला या माणसाच्या सेवेत हजर करा. हे ऐकून मी ढसाढसा रडायला लागले. मी आधीच नृत्य अंगीकारले होते, पण आजपर्यंत मी कोणत्याही ग्राहकासोबत रात्र घालवली नव्हती. बेगम जान मला सोबत घेऊन गेली आणि हाताने मला तयार करत असताना ती म्हणू लागली की तू जितका आवाज करशील तितका ग्राहक तुला त्रास देईल, म्हणूनच तू गप्प राहिले तर बरे होईल. त्याच्यासोबत वेळ घालवून परत ये एका रात्रीसाठी. कल्पना कर की तो तुझा नवरा आहे आणि असे केल्याने तुझी समस्या सुलभ होईल. मला तयार केल्यावर बेगमजान मला आरशात दाखवू लागली आणि म्हणाली की कधीकधी आपले सौंदर्यच आपल्यासाठी समस्या बनते. तुझा सुंदर चेहरा आणि गोरा शरीर तुझ्यासाठी त्रासाशिवाय दुसरे काही नाही. तू एवढी सुंदर नसतीस तर कोणी तुझी किंमतही केली नसती. माझ्या या सौंदर्याने मी पण कंटाळले होते. मी बेचाळीस वर्षांची होणार आहे, पण माझा सुंदर चेहरा आणि चमकदार शरीर मला म्हातारं होऊ देत नाही. कोणी ना कोणी माझ्यावर किंमत ठेवतो आणि मग मला स्वतःला त्याच्यासमोर मांडावे लागते. जोपर्यंत तू सुंदर आहेस तोपर्यंत तुला हे सर्व सहन करावे लागेल. बेगमजान माझी मानसिक तयारी करत होती आणि माझे अश्रू थांबत नव्हते. मला वारंवार मामा आणि रिहानची आठवण येत होती. मला अजूनही विश्वास बसत नव्हता की मामी मला इथे मुद्दाम सोडून गेली होती आणि कदाचित या सगळ्याला रिहान जबाबदार आहे. मी पूर्णपणे तयार झाल्यावर बेगमजानने माझ्याकडे पाहिले आणि दृष्ट काढली आणि ती म्हणाली, एक दीर्घ श्वास घे, खोलीत जा आणि स्वतःला त्या माणसाच्या स्वाधीन कर. माझ्याकडेही दुसरा पर्याय नव्हता, म्हणून मी या छोट्याशा खोलीत गेले, जिथे एक छोटा पिवळा बल्ब जळत होता, ज्याच्या गडद प्रकाशात मला सर्व काही भयानक वाटत होते. मला वाटले की निघून जाताच या माणसाच्या पाया पडेन आणि मी त्याला सांगेन की त्याने माझ्यावर जबरदस्ती करू नये. मी दयेची याचना करीन, त्यामुळे त्याला माझी दया येईल. तरीही मी तरुण होते आणि ज्याने मला विकत घेतले तो साधारण पस्तीस किंवा चाळीस वर्षांचा होता. माझ्या मते ते माझ्या वडिलांसारखे होते, पण मला माहीत नव्हते की इथे येणारे लोकसुद्धा दगडासारखे असतात, जसे इथल्या महिला होत्या. मी खोलीत प्रवेश केला तेव्हा मला पाहून या माणसाच्या चेहऱ्यावर धोकादायक स्मित होते. मी त्याच्या चेहऱ्याकडे बघितल्याबरोबर मला अंगाला काटे आले. त्याच्या कपाळावर मोठी जखम होती. एक डोळा पूर्ण लाल झाला होता. त्याची नजर माझ्या शरीरावर स्थिरावली होती. मी खूप घाबरले होते की मी बाहेर जाणार होते.
तेव्हा त्याने मला मागून ओढले आणि म्हणाला की मी तुझ्यासाठी इतकी मोठी किंमत मोजली आहे, मग तू कुठे पळून जातेस? त्याने तोंड उघडताच दारूच्या वासाने माझा श्वास घेतला. मी त्याच्यासमोर दयेची याचना करू लागले, पण त्याला माझी अजिबात दया आली नाही. तो म्हणाला, आता सरळ झोपायला ये, मला तुझ्यासारख्या मुलींचे नखरे चांगले माहीत आहे. त्याने मला सरळ बेडवर ढकलले आणि मग माझ्या मनात बेगमजानचा विचार घुमू लागला. तिने मला झोपण्यापूर्वी माझ्या नाभीला लसणाचा रस लावायला सांगितला होता. मी ते माझ्या मुठीत बंद केले होते, जे मी वापरायला विसरले होते. मला बेगमजानचे शब्द आठवले. मी पटकन माझ्या नाभीला लसणाची पाकळी चोळायला सुरुवात केली, जेणेकरून त्याचा रस माझ्या नाभीला लागू शकेल. काही वेळातच माझ्याकडे लसणाची अख्खी पाकळी होती, जी माझ्या नाभीवर घासली होती. आणि त्यानंतर माझ्यासोबत जे काही घडणार होते ते माझ्यासोबत घडले. एका व्यक्तीने रात्रभर त्याचे पैसे पूर्णपणे वसूल केले होते. माझ्या रडण्याचा काही उपयोग नव्हता. त्या माणसाचे पूर्णपणे दगडाचे हृदय होते. त्याच्यावर कशाचाही परिणाम होत नव्हता. कदाचित तो दारूच्या प्रभावाखाली असावा किंवा ही त्याची सवय असावी. प्रत्येक मिनिट माझ्यासाठी जड होत चालला होता. रात्र कधीच संपणार नाही असे वाटत होते. आणि मग एक वेळ आली जेव्हा मी बेशुद्ध वाटू लागले. आता मी पूर्ण बेशुद्ध झाले होते. मी डोळे उघडले तेव्हा समोर बेगमजान हजर होती. सकाळी तो ग्राहक आधीच गेला होता. बेगमजान मला भानावर आणण्याचा प्रयत्न करत होत्या. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा तिने मला मिठी मारली. ती म्हणाली की फक्त पहिली रात्र अवघड असते, आता तुझ्यासाठी सर्व काही सोपे होईल. पण मला असे वाटले नाही की माझ्यासाठी काहीही सोपे झाले आहे. ती रात्र खूप भयानक होती. शुद्धीवर आल्यानंतरही मी किंचाळत होते. बेगमजान मला तिच्या खोलीत घेऊन गेली आणि दिवसभर मी तिच्या छातीला मिठी मारून अश्रू ढाळत राहिले. मला माझ्या आईची खूप आठवण येत होती. आज जर माझी आई हयात असती तर कदाचित हा दिवस मला पाहावा लागला नसता. आपल्या आईवडिलांशिवाय कोणीही आपले नाही यावर पहिल्यांदाच माझा विश्वास बसला. ही नाती ही केवळ दिखाव्यासाठी असतात. माझी मामी, जिला मी माझ्या आईसारखी मानत होते, तिनेच मला या दलदलीत ढकलले. इथे मी माझी ओळख मीनाक्षी अशी केली होती, पण इथे माझे नाव बदलून रसिका जान ठेवण्यात आले. इथे सगळे मला याच नावाने हाक मारायचे. मी दिवसभर बेगम जानसोबत राहिले. मी तिला सांगितले होते की मी कोणत्याही ग्राहकाकडे जाणार नाही, पण हे कसे होईल? वेश्यालयात राहणाऱ्या मुलीची किंमत असू नये. दोन दिवस शांततेत गेले आणि तिसऱ्या दिवशी एक पंचावन्न वर्षांचा ग्राहक मला कोट करायला आला. जेव्हा मी सायरा बानूला नकार देण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने मला जोरदार चापट मारली. ती म्हणाली, इथे नाकारायला वाव नाही. तू नाही गेलीस तर मी तुला स्वतः ग्राहकासमोर फेकून देईल. बेगम जानसमोर मी असहाय्य होते. सायरा बानूने मला त्या माणसाकडे जायला तयार केले आणि माझ्या मुठीत लसूणही घेतला. मी तो तसाच पकडला. सायरा बानूने सांगितले, लसूण नाभीवर लावायला विसरू नको. मी शांतपणे माझ्या मुठीत लसूण दाबला आणि मी सावकाश पावलांनी त्या खोलीत पोहोचले. मी शांतपणे या वृद्ध माणसाबरोबर रात्र घालवली. यावेळी मी रडले नाही, मी कोणताही आवाज केला नाही आणि ग्राहकांनीही मला त्रास दिला नाही. तेव्हा बेगमजान यांचे म्हणणे योग्य ठरले. पण झोपण्यापूर्वी मी माझ्या नाभीला लसणाचा रस लावला होता. या लसणाचा काय उपयोग? बेगमजान यांनी मला लसूण का दिला? मला याबाबत काहीच माहिती नव्हते. मी माझा जीव गमावत होते. मी माझी इज्जत गमावत होते. आता हे माझ्यासोबत रोज घडत होते. मला अजूनही रिहानची आठवण येत होती.
माझ्या बेपत्ता झाल्याबद्दल त्याने बहिणीला प्रश्न केला नसेल का? त्याने मला कधीच शोधले नसेल का? तो मला विसरला असेल का? बस मी नेहमी हाच विचार करत राहिले. तो ग्राहक गेला आणि मी शांतपणे बेगमजानच्या खोलीत गेले. मग ती माझ्याकडे बघून हसली आणि हळूच म्हणाली, तू ग्राहकाकडे जाण्यापूर्वी तुझ्या नाभीला लसणाचा रस लावते ना? बेगमजानच्या सूचनेवर मी होकार दिला. बेगमजान म्हणाल्या, तू माझ्या मुलीच्या वयाची आहेस. मी तुला माझी मुलगी मानते, पण मी तुला या लोकांपासून वाचवू शकत नाही. तुझी ओळख बदलली आहे. तू इथून पळून जाण्याचा प्रयत्न केलास तरी हा समाज तुला जगू देणार नाही, कारण तू बाई झाली आहेस. बेगमजान मला नेहमी सांगायच्या की इथल्या बाहेरच्या जगाचा कधीच विचार करू नकोस, आणि मी बेगमजानचे शब्द माझ्या मनात रुजवले होते. अगदी तशीच मी आठ महिने इथे राहून गेले. आता मला या कामाची सवय झाली होती. मला एवढंच माहीत होतं की ग्राहक माझी वाट पाहत आहेत आणि मी स्वतःला तयार करायचे. जिने एकेकाळी रिहानची वधू बनण्याचे स्वप्न पाहिले होते, तीच आता रोज रात्री प्रत्येक नवीन पुरुषाची वधू बनत होती. पण रोज रात्री बेगमजान मला लसूण द्यायला विसरल्या नाहीत आणि तिने मला हे लसूण झोपण्यापूर्वी माझ्या नाभीला लावायला सांगितले होते. एक दोनदा बेगमजान यांना मी याबाबत विचारले की या लसणामध्ये असे काय आहे की तुम्ही प्रत्येक वेळी मला ते देता? तेव्हा त्या म्हणाल्या की योग्य वेळ आल्यावर तुलाच कळेल. लक्षात ठेव, तसेच ग्राहकाकडे जाण्यापूर्वी लसूण वापरण्याची खात्री कर. खूप दिवसांपासून माझ्या लक्षात येत होते की बेगमजान आजारी आहेत, पण ती स्वतःवर उपचार करत नव्हती आणि तरीही आमच्यासारख्या महिलांवर उपचार करणे शक्यही नाही. आमची काळजी घेणारे आमच्या इथे कोणीही नाही. माझी फक्त एकच काळजी करत होती, ती म्हणजे बेगमजान. दुसऱ्या दिवशी सायरा बानू माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, रात्री तयार राहा, एक ग्राहक तुझ्याकडे येईल. एवढे बोलून सायरा बानू निघून गेली आणि मी तयार होऊ लागले, कारण आता मला या जगात जगायची सवय झाली होती. मी पूर्णपणे तयार झाल्यावर बेगमजान पुन्हा आल्या आणि मला लसणाचा तुकडा दिला. आज मी विचार करत होते की बेगमजान मला हा लसूण का देते? आज मी तिला हा प्रश्न विचारणार आहे. पण मला ग्राहकाकडे जायला उशीर होत होता, त्यामुळे मला वाटले की मी परत येईन तेव्हा या प्रश्नाचे उत्तर तिला नक्कीच विचारेन. ग्राहक माझी वाट पाहत होता, म्हणून मी ग्राहकाच्या खोलीजवळ पोहोचले. पण त्याआधी मी माझ्या नाभीला लसणाचा रस लावला होता. जरी मला या कामामागे काहीतरी विशेष आहे हे नक्कीच माहीत होतं. माझ्या मनात लसणाचा मुद्दा पुन्हा पुन्हा घुमत होता. खोलीत पोहोचताच माझे डोळे पाणावले, कारण मला समजले की खोलीत उपस्थित असलेला माणूस दुसरा कोणी नसून रिहान आहे. तो मद्यधुंद बेडवर बसला होता आणि मला पाहताच त्याने उडी मारली आणि मग तो माझ्याजवळ आला आणि आश्चर्याने विचारले, मीनाक्षी, तू इथे काय करते आहेस? मी तुला कुठे कुठे शोधले नाही. मी त्याला जोरात ढकलले आणि म्हणाले, मी मीनाक्षी नाही, माझे नाव रसिका जान आहे. रिहानला मीनाक्षीच्या रूपात सामोरे जाण्याची हिंमत माझ्यात नव्हती. माझी इज्जत लुटली गेली होती. वर्षानुवर्षे या वेश्यालयात माझ्या सन्मानाचा लिलाव होत होता.
रिहान आला आणि मला खांद्यावर पकडले आणि मला हलवले. तो म्हणाला, तू माझी मीनाक्षी आहेस हे मला चांगलं माहीत आहे. तू इथे कशी पोहोचलीस? माझ्या बहिणीने मला सांगितले होते की तू कोणत्या तरी मुलासोबत पळून गेली आहेस. रिहानचे बोलणे ऐकून मला धक्काच बसला आणि मग मी त्याला माझी संपूर्ण कहाणी सांगितली. ज्याने मला इथे आणले ती दुसरी कोणी नसून त्याचीच बहीण आहे. हे ऐकून तो माझ्या पायाजवळ बसला आणि रडू लागला आणि त्याने माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली. त्याने मला सांगितले की जेव्हापासून माझ्या बहिणीला तुझ्या आणि माझ्या अफेअरबद्दल कळाले तेव्हापासून ती तुझा तिरस्कार करू लागली. म्हणून तो अज्ञात माणूस घरी यायचा. भाऊजी बहुतेक घराबाहेर असल्यामुळे ती त्याला तिच्या फायद्यासाठी फोन करायची. मला तिचा प्लॅन कळाला होता, म्हणूनच मी तुला दुसऱ्या शहरात नेण्याबद्दल बोलायचो. पण त्या दिवशी आपण बोलत होतो तेव्हा माझ्या बहिणीने त्या गोष्टी ऐकल्या आणि तो माणूस कुंटणखाण्याचा दलाल असल्याने बहिणीला भेटायला येत असे. मला माझ्या बहिणीचे हे कारनामे चांगलेच माहीत होते. ती जिजाजी घरी नसताना अनोळखी लोकांशी संबंध ठेवत असे. तुला हे माहीत नाही, पण मला हे चांगलं माहीत होतं. मी माझ्या बहिणीला अनेकदा समजावण्याचा प्रयत्न केला, पण तिने माझे ऐकले नाही. तिने भाऊजीची फसवणूक सुरूच ठेवली आणि त्या दिवशीसुद्धा त्या माणसाला घरातून बाहेर पडताना पाहून मला राग आला आणि या मुद्द्यावर मी माझ्या बहिणीशी भांडलो. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी माझ्या बहिणीने मला सांगितले की तू कोणत्या तरी मुलासोबत पळून गेली आहेस. तिच्या बोलण्यावर माझा विश्वासच बसत नव्हता, पण रडत रडत तिने माझ्यावर विश्वास ठेवायला वितरित केले. पण तरीही मी तुला अनेक ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला, पण तू कुठेच सापडली नाही. तुझी भाची पळून गेली आहे असे तिने तुझ्या मामालाही सांगितले आहे आणि मलाही पुन्हा वाटू लागलं की तू माझी फसवणूक केली आहेस. मी तुझी मामीच्या वतीने माफी मागतो. ती खूप आजारी आहे आणि अंथरुणावर पडली आहे. तिला तिच्या कृत्याची शिक्षा झाली आहे आणि हे सर्व तिच्या बाबतीत घडले कारण तिने पालकांशिवाय असलेल्या मुलीवर अत्याचार केला. आपली चूक लपवण्यासाठी तिने तुला या वेश्यालयात सोडले. रिहान रडत माझी माफी मागू लागला की त्याने मला शोधण्याचा फारसा प्रयत्नही केला नाही. रिहानने मला सोबत नेण्याचा हट्ट केला, पण मी त्याला स्पष्ट नकार दिल्यावर तो शांतपणे तिथून निघून गेला. मी वेश्या आहे हे त्याला माहीत असल्यामुळे त्याने माझ्याकडे हट्ट केला नाही आणि या परिस्थितीत तो मला कधीच स्वीकारणार नाही आणि हा समाजही त्याला मला स्वीकारू देणार नाही. रिहानची अवस्था माझ्या बेवफाईमुळे अशी झाली होती की तो इतका दारुडा झाला होता की तो वेश्यागृहातही येऊ लागला. त्याने आपली रात्र पूर्ण न करताच लाज वाटून ते ठिकाण सोडले आणि मी बेगमजानच्या खोलीत आले होते. पण बेगमजानच्या खोलीत येताच बेगमजान जमिनीवर बेशुद्ध पडलेला पाहून मला आश्चर्य वाटले. जेव्हा मी तिला स्पर्श केला तेव्हा मला दिसले की तिचे शरीर थंड पडले आहे, ती या जगातून गेली आहे. हे पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. मी बेगमजानला माझे सर्वस्व मानले आणि आज ती मला या जगातून सोडून गेली होती. पण तिच्या हातात एक पत्र होतं, ज्यावर ती या वेश्यालयात कशी आली आणि तिचे आयुष्य कसे जगले याबद्दल तिची संपूर्ण कहाणी लिहिली होती. आणि त्याचवेळी पत्रावर असेही लिहिले होते की हा लसणाचा रस नाभीवर लावल्याने काय होते.
बेगमजान यांना हे सर्व सांगायला कोणीच नव्हते, त्यामुळेच त्या आजारी पडल्या. वेगवेगळ्या प्रकारच्या माणसांसोबत रात्र घालवल्याने त्यांना वेगवेगळ्या आजारांनी पकडले. पण जेव्हा त्यांना हे कळाले तेव्हा त्यांनी हा प्रयोग माझ्यावर करायला प्रयत्न करू लागल्या, जेणेकरून मला काही होऊ नये. तिला माझ्या तब्येतीची खूप काळजी होती, म्हणूनच ती मला प्रत्येक वेळी लसूण द्यायला विसरत नव्हती. पण दुःखाची गोष्ट म्हणजे बेगमजान हे जग सोडून गेले आणि आता कोणीही इथे मला लसूण देणारे नव्हते. आणि आता मी माझ्या आयुष्याचा उरलेला भाग या वेश्यालयात घालवत आहे. पण आजही मला बेगमजानची आठवण येते, जिला माझी एवढी काळजी होती की आजपर्यंत नाभीवर लसणाचा रस लावल्याने मला कोणताही आजार झाला नाही, की मी कोणत्याही ग्राहकाकडून गर्भवती झाली नाही. पण मला आता या नरकातून सुटका नाही. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओजची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.